नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुला शिकवीन चांगलाच धडा या सिरियलच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये कोणत्या अशी इंटरेस्टिंग अपडेट आलेली तीच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ तीन साल व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, चारुलता मॅडमला पाहून चक्क आता ह्या भुवनेश्वरीला चक्कर येतं. तर नेमकं काय घडतं त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, ह्या भुवनेश्वरीने आत्तापर्यंत जे काही पाप केलेलं असतं त्या सगळ्याचं तिला असं वाटत असतं की तिला काही देखील शिक्षा होणार नाही आहे, म्हणजेच देव वरून बघतच नाही असं या भुवनेश्वरीचं म्हणणं असतं. पण तिला माहीत नाही की तिच्यावरती एक ना एक दिवस अशी वेळ येणार असते की तिने त्याचा विचार देखील केलेला नसतो. तर मित्रांनो, ह्या भुवनेश्वरीने चक्क अधिपती आणि अक्षरांमध्ये जोराचं भांडण लावून दिलेलं असतं आणि तिला वाटत असतं की आता हे दोघांमध्ये एकदा का फूट पडली की अधिपती ह्या मास्तरींवरती कधी देखील विश्वास ठेवणार नाही आहे. त्याच्यानंतर मी जसं म्हणेल तसंच ह्या घरामध्ये होईल, माझ्या म्हणण्याप्रमाणे सगळं काही चालेल. हा सगळा काही प्लॅनिंग ह्या भुवनेश्वरीचा असतो, कारण की ती इतकी चालाक बाई असते की अजूनपर्यंत अधिपतींना समजलेली नसते. पण अधिपती म्हणतात की काही जरी झालं तरी मी हिला सोडणार नाही आहे, कारण की ही आमच्या आईसाहेबांच्या विरोधात गेली. मास्तरीनबाईंना असं वागायला नको हवं होतं, कारण की मास्तरीनबाईला काय गरज होती. पण अक्षरा हळूहळू अधिपतींच्या मनामध्ये सगळं काही सत्य आणतेच आणि सगळं काही अधिपतींना सत्य देखील समजावून सांगते विथ प्रूफ. त्यावेळेस मात्र कुठं अधिपतींना अक्षराबाबत थोडा मनामध्ये भावना आणि विचार येतात, कारण की अधिपती म्हणतात की आपण मास्तरीनबाईंना खूप त्रास दिला, कारण की फक्त आणि फक्त या भुवनेश्वरीच्या सांगण्यावरून. तर मित्रांनो, चक्क ह्या भुवनेश्वरीला आता दिवसा चांदण्या दिसायला सुरुवात होतात. म्हणजे मित्रांनो, ही भुवनेश्वरी आता एवढं पाप करते की तिला वाटतं की तिच्या पापाची शिक्षा तिला कधी मिळणार नाहीये. पण मित्रांनो, तिला अचानक तिच्या समोर चारुलता मॅडम दिसतात आणि हे सगळं पाहून चारुलता मॅडम तिला चापकाचे फटके देत असतात. हे सगळं भुवनेश्वरीला जाणवत असतं. तेवढ्यात मात्र भुवनेश्वरी ओरडते आणि चक्कर येऊन खाली पडते. त्यावेळेस मात्र सगळेजण पळत येतात आणि भुवनेश्वरीला उचलतात. तर अधिपती म्हणतात की आईसाहेब काय होतोय तुम्हाला, कोण? तर त्यावेळेस मात्र भुवनेश्वरीच्या तोंडातून फक्त एवढे शब्द येतात की चारुलता मॅडम, चारुलता मॅडम. तर त्यावेळेस मात्र हे सगळं ऐकून अधिपतींना देखील धक्का बसतो. पण अधिपतींच्या बाबांना मात्र जाणीव असते की चारूचं लक्ष अजून देखील ह्या घरावरती आहे, कारण की त्याच वेळेस मात्र ह्या भुवनेश्वरीला आता तीच ह्या घरातून बाहेर काढू शकते. अधिपतींच्या बाबांना पूर्ण खात्री असते. तर त्यावेळेस मात्र या भुवनेश्वरीला आता कळत नसतं की काय करावं, कारण की चारुलता मॅडम खरोखरच तिला दिसल्या की तिला स्वप्नात दिसल्या, पण कशा जरी दिसल्या तरी ह्या भुवनेश्वरीच्या पायाखालची जमीन अर्धी सरकलेली असते. तर ह्या भुवनेश्वरीचा आता मात चांगलाच उतरणार आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढील येणाऱ्या लेटेस्ट भागामध्ये. तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करायला विसरत जाऊ नका आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला देखील विसरू नका. धन्यवाद.